Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री चंद्रकांत खराटे व सौ कांचन खराटे यांच्या स्वरूपात निकिता खारगे हिला मिळाले एक आधारवड. इचलकरंजीतील जवाहरनगर पोस्ट ऑफिसच्या वतीने आज त्यांच्या कार्यालयामध्ये एक छोटासा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी इचलकरंजीतील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या व युवती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा तसेच देवांगकोष्टी समाजाच्या कार्यकर्त्या सौ गीता भागवत तसेच छत्रपती शाहू महाराज ज्युनियर कॉलेज रुकडीचे प्राध्यापक मान्य श्री डॉक्टर राम चट्टे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. यावेळी कुमारी निकिता खारगे हिने डीएडच्या पहिल्या वर्षी एक्क्याऐंशी टक्के मार्क मिळवल्याबद्दल या सत्कार समारंभाचे आयोजन सौ कांचन खराटे व जवाहरनगर पोस्ट ऑफिसचे सब पोस्ट ऑफिसर चंद्रकांत खराटे यांनी केले होते. निकिता खारगे हिने अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत कठोर परिश्रम करून हे यश मिळवले आहे. आपल्या घरची परिस्थिती अत्यंत बिकाटीची असून सुद्धा तिने जिद्द चिकाटी सोडली नाही. त्याला साथ म्हणून छत्रपती शाहू महाराज ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापिका सौ कांचन खराटे तसेच जवाहरनगर पोस्ट ऑफिसचे सब पोस्ट ऑफिसर चंद्रकांत खराटे यांनी तिला सर्वतोपरी मदत करून तिच्या आयुष्यात आधारवड बनले. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ गीता भागवत यांनीही देवांगकोष्टी समाजातर्फे तसेच मी स्वतः निकिता खारगे हिला जी काही मदत लागेल ती करण्यास तयार आहे असे आश्वासन दिले. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर राम चट्टे यांनीही निकिता ही कॉलेजमध्ये अत्यंत हुशार मुलगी आहे, तिच्या अभ्यासवृत्तीमुळे ती सर्वांची लाडकी बनली आहे. तिच्या घरची परिस्थिती बेताची असली तरीही ती जिद्दीने उभी राहत आहे. ही फक्त खराटे दाम्पत्यांच्या मुळेच आहे असे प्रतिपादन केले. त्यानंतर निकिता हिला मला I P S अधिकारी होताना पाहावयाचे आहे. तिच्या जिद्द व चिकाटीला माझ्याकडून एक छोटीशी फुल ना फुलाची पाकळी म्हणून सर्व प्रमुख पाहुण्यांचे व मान्यवरांच्या उपस्थितीत अकरा हजार रुपये धनादेश तिला प्रदान करण्यात आला व इथून पुढेही माझ्या परिवाराकडून सर्वतोपरी मदत करत राहीन असे आश्वासनही दिले. यावेळी निकिता खारगे यांनी चंद्रकांत खराटे व कांचन खराटे यांच्या माझ्या आयुष्यात उभारी देण्याचे काम केले आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच आज मी जी काही इथेपर्यंत आलेले आहे ते फक्त यांच्यामुळेच. त्यांच्या येण्याने माझ्या आयुष्यात एक आधारवड बनले आहे असे प्रतिपादन केले. त्याचबरोबर यावेळी निकिता खारगे यांची आई तसेच मावशी त्याचबरोबर मावस भाऊ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्याबद्दल सर्व मंडळीचे आभार मानले. या कार्यक्रमावेळी सत्कारमूर्ती निकिता खारगे, जवाहरनगर पोस्ट ऑफिसचे sub post officer Chandrakant Kharate, Chhatrapati Shahu junior college रुकडीच्या प्राध्यापिका सौ कांचन खराटे, जीडीएसपी जवाहरनगर पोस्टचे मारुती पाटील, विश्व अखिल भारतीय साहित्य परिषदेचे माजी अध्यक्ष राजन मुठाणे, सामाजिक कार्यकर्ते भीमराव पवार, निवृत्ती जाधव, पांडुरंग मस्कर, दादासाहेब जगदाळे, श्रीमती गीता हिंगमिरे, महेश गावडे, लक्ष्मण पाटील, लालचंद पारिक व निकिता खारगे नातेवाईक उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
कष्ट करतात. पण कौतुकास्पद गोष्ट तेव्हाच होते जेव्हा आई-वडिलांच्या बरोबर आपल्या पाल्याचे शिक्षकही आपल्याला मदत करतात. माननीय Kharate sir, Kharate madam, Chatte sir माझ्या मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केली आहे. मी त्यांची नेहमी ऋणी आहे.
मी आदर करते. त्यांनी माझी परिस्थिती समजून घेऊन मला जे पाठबळ दिलेलं आहे किंवा शिक्षणासाठी त्यांनी जो मला मार्गदर्शन केलं आहे, जी मला शिक्षणाची वाट दाखवली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला जोपासलेलं आहे. या दोघी मला आईसारख्या वाटतच नाहीत, कारण ह्या माझ्या खूप जवळच्या अशा मैत्रिणी आहेत. त्या घरच्यांना कोणालाही जरी माझं काही सिक्रेट माहिती नसेल तर या दोघींना माझं पूर्ण सिक्रेट सगळं माहीत आहे. आणि मम्मीची जर मम्मीची सुद्धा दहावी झाल्या आणि आईची सुद्धा दहावी झाल्या, पण मम्मी माझी गारमेंटला गारमेंटला जाऊन जाते, पण तिचा माझा जास्त संपर्कच राहत नाही. ती एकदा सकाळी डबा घेऊन गेली की संध्याकाळी संध्याकाळीच तिची माझी भेट होते. पण आई ही माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची व्यक्ती आहे.
एक माझं एक उदाहरण सांगतो. मी पण लहानपणी म्हणजे घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती. <clears throat> तर एक शिक्षक होते, त्यांचं नाव घ्यायला मला आनंद अभिमान वाटतो. ते मराठा समाजाचे शिक्षक बाळकृष्ण माने सर, ते नवरा बायको दोघे शिक्षक होते, त्यांना मूल नव्हतं. त्यांनी मला लहान अगदी पाचवीला म्हणजे मी पा आठ नऊ वर्ष असताना मला त्यांनी जवळ धरलो. त्यांनी घासातला मला घास घातला. त्यांच्या घरी मी त्या खांद्यानं पाणी भरलं. माझ्या इथं रत्नी हॉस्पिटलचे सुपरवायझर होते म शहा सर म्हणून, त्यांचीही मोठी फॅमिली होती. त्यांच्या घरातसुद्धा या खांद्यानं मी पाणी भरलं. दोन घरामध्ये पाणी भरून मी शिकलो. त्यावेळेला मी महिनाभर पाणी भरल्यानंतर मला फक्त तीस रुपये मिळत होते. आणि कष्ट करून, कष्टाचं चीज काय असतं, कष्ट करून शिक्षण घेतलं काय असतं, त्यावेळेला मलाही रुपडी कॉलेजला मिळालं होतं. मी बी रुपडी कॉलेजचा विद्यार्थी आहे. <laughs>
इथं वेळ दिला असता. आणि खरोखरच निकिताचं मला समजलं, खराटे सरांचं ज्यावेळी मला समजलं की त्यांनी एवढी मदत केलेली आहे ते बघून मला खरंच त्यांचा खूप अभिमान वाटला. आणि एवढ्या विश्वासानं विश्वास टाकून निकितावर त्यांनी मदत केली आणि निकितानंही त्याचं चीज करून दाखवलं. म्हणजे आपण आयुष्य जगत असताना ते कसं जगतो, किती जगतो ह्याला महत्त्व नाही, पण ते कसं जगतो ह्याला खूप महत्त्व आहे. आणि तेच म्हणजे आपलं जिवंत उदाहरण म्हणजे खराटे सर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत आणि ही घरातला घरातल्यांचा तर सपोर्ट असतोच, परत शिक्षकांचा सपोर्ट आहे. आल्यावर माझं आणि निकिताचं थोडंसं बोलणं झालं, तुला कुठंही काहीही अडचण आली तर तू मला फोन कर, माझ्याशी तू चर्चा कर, आपण नक्कीच त्याच्यातून मार्ग काढूया. कारण समाजातलाच एक घटक आहे अशा व्यक्ती आहे की आमच्यापर्यंत पोचत नाहीत, तिला मी हे बोलले, कारण तुम्ही आमच्यापर्यंत पोचलं पाहिजे, त्याशिवाय आम्हाला कळत नाही की तुम्ही समाजात आहात आणि इथं इथं राहता, काय करता, कसं राहता. कारण मी तिला थोडीशी माहिती दिली, आपला समाज खूप मोठा आहे आणि सगळ्यांनाच नेहमी मदत करत असतो, तर तिथपर्यंत पोचणं तुम्ही खूप गरजेचं आहे आणि ते ती नक्की करेल. मी तिला नंबर दिलेला आहे, तिला कधीही अडचण आली तर तिनं माझ्याशी संपर्क साधावा, मी तिच्यासाठी नक्की प्रयत्न करेन, मदत तर नक्कीच करेन, कशाचीही असू दे, म्हणजे कुठलेही आर्थिक असू दे, पुस्तकं वगैरे वह्या काय लागतील तिला जे असेल ते मी माझ्या परीने, समाजानं नाही केलं तर मी स्वतः करेन तिच्यासाठी, एवढं मी तिला आश्वासन देते. आणि
की ही एक विद्यार्थिनी अत्यंत खडतर परिस्थितीतून अत्यंत खडतर परिस्थितीतून शिक्षण घेते आणि ती खडतर परिस्थिती मी ऐकल्यानंतर माझ्या खरं तर अंगावरती शहारा आटला. अशा खडतर परिस्थितीतून सुद्धा तिनं आपलं शिक्षण पूर्ण करावं असं मलाही वाटलं. ज्यावेळेला ती पोस्ट ऑफिसमध्ये प्रथम आली, ती तिच्या मैत्रिणीसोबत बोलत होती आणि त्यावेळेला मी तिला एक अननोन मनुष्य, मी अनोळखी पुरुष आणि ती सुद्धा मला अनोळखी, परंतु तिचं बोलणं असं ऐकलं की तिला बहात्तर टक्के मार्क असताना सुद्धा तिनं शाळेमध्ये गॅप घेतलेला आहे, कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं नाही. ही गोष्ट ज्यावेळेला मला समजली त्यावेळेला माझं मन असं थांबलं नाही आणि त्या मुलीला विचारलं की बा तुझं शिक्षण कशामुळे थांबलेलं आहे, तर तिनं मला तिच्या घरच्या अडचण सांगितली आणि मी ते तात्काळ निर्णय घेतला की कोणत्याही मुलीचं शिक्षण कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबता कामा नये. आणि मी तिला म्हटलं की जर तुझी अडचण दुरुस्त झाली किंवा तुझी कोणती समस्या असेल ती दुरुस्त केली तर तू शिक्षण घेऊ शकशील का? तिनं मला उत्तर दिलं की हो सर, परंतु तिथपर्यंत मला समाधान नव्हतं. मला असं तिला विचारायचं होतं की ती खरंच शिक्षण घेणार आहे का, आणि त्यासाठी मी तिला विचारलं की तुझ्या घरात कोण मोठा असेल, भाऊ असतील, काका असतील, वडील असतील किंवा आई असेल, हे कोणतरी माझ तुझ्यासोबत घेऊन माझ्याशी भेट घालून दे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की तिला खरंच शिक्षणाची तळमळ असल्यामुळं तिनं दुपारीच आपल्या मम्मीला घेऊन आली. मी माझं मम्मीशी बोलणं झालं तिच्या आणि मला जाणवलं की ती मुलगी खरंच शिक्षण घ्यायला अत्यंत उत्सुक आहे आणि तिची शिक्षण घेण्याची तळमळ आहे. सुदैवानं डी एड कॉलेज रुकडी इथं ॲडमिशन प्रोसेस चालू होती आणि त्या कॉलेजचे जे कॉर्डिनेटर आहेत चट्टे सर, ते माझे चांगले मित्र आहेत. त्यांना मी फोन केला आणि सांगितलं की अशा अशा प्रकारची मुलगी आहे, तिला तुम्ही ॲडमिशन मिळवून देऊ शकाल का? तर त्यांनी सांगितलं सर लवकरात लवकर तिला पाठवा, ॲडमिशन प्रोसेस बंद होत आलेलं आहे. आणि मी निकिताला लगेचच डी एड कॉलेजमध्ये पाठवलं. तिच्या सुदैवानं आणि सरांच्या प्रयत्नानं तिला ॲडमिशन मिळालं. पहिल्या वर्षीचं ॲडमिशन तिचं झालं, तिनं अभ्यास सुरू केला. आता सांगितलं तिनं खर्च का अभ्यास कसा केलेला आहे ते. कधी कधी मी ती मला सांगायची की मला जायला पैसे नाहीत, म्हणजे असे प्रसंग आहेत तिच्याकडे की म मला जायला प्र पैसे नाहीत तरीसुद्धा मी जात राहिले. माझ्या मैत्रिणी माझ्याशी बोलत नाहीत किंवा मी त्यांच्यापासून दूर राहते आणि मग त्या अशा परिस्थितीमध्ये सांगते की मला इतर मैत्रिणी ॲरोगंट समजतात, मी त्यांच्याशी बोलत नाही, अबोल राहते. परंतु त्याचं खरं कारण असं होतं की ज्या मैत्रिणी श्रीमंत आहेत त्या वाटेल तसा खर्च करू शकतात, त्यांच्याकडे पैसा आहे, त्या कधी चहा प्यायला जातात, कधी वडापाव खायला जातात, परंतु मी जाऊ शकत नाही कारण माझ्याकडे पैसे नसतात. बाळ म्हटलं ह्या गोष्टी आपल्यासोबतच घडलेल्या आहेत असं नाही. तर मी तिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची एक गोष्ट सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर शिकायला गेले आणि ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत लायब्ररीमध्ये राहायचे आणि दिवसभरातून एक फक्त ब्रेड खायचे. आणि ते ब्रेड तरी कसा खायचे तर अत्यंत गपचूप, हे ते कोणाला आवाज यायला नाही पाहिजे, आणि ते खूपचूप आणि अभ्यास करत राहायचे. त्याच वेळेला तिथं जेनिफर म्हणून एक महिला तिथं अभ्यासाला यायची, वाचन करायला यायची. ते रोज विचार बघायचे की हा मनुष्य ग्रंथपालाच्या अगोदर येतो आणि ग्रंथपालाने सगळ्या खिडक्या दारं बंद करताना त्यांना बाहेर घालवतो, तो परत राहतो आणि इतकं कमी वेळात काय खातो बरं, म्हणून तिची उत्सुकता होती. आणि ती एकदा असे बघत होते. पण आंबेडकरांचं असं होतं की वाचनात दंग असताना आणि खाण्यामध्ये त्यावेळी ती पुस्तकं तिची खाली पडली आणि पुस्तकं खाली पडली त्यावेळी तिच्या लक्षात आलं की हा मनुष्य ब्रेड खातोय. आणि खाली पडल्यानंतर आवाज झाला, लायब्ररीनं आले, लायब्ररी म्हणले की तिचा आवाज करायचा नाही म्हणून त्यांनी बघितलं तर ते ब्रेड खातात. लायब्ररी म्हणले की तुम्हाला जे काय खायचं असेल ते बाहेर जा, लायब्ररीच्या बाहेर जा, खा आणि मग परत या. ते बाहेर गेले. त्या जेनिफरची उत्सुकता होती की हा मनुष्य वा खाताना सुद्धा वाचन करतोय, मग काय नक्की आहे. मग आंबेडकर बाहेर गेले तर त्याच्या पाठोपाठच ती जेनिफर गेली आणि विचारलं तुम्ही काय करता, तर त्यांनी सांगितलं की मला बडोदा सरकारकडून एक स्कॉलरशिप मिळालेली आहे, त्या स्कॉलरशिपचा कालावधी खूप कमी आहे आणि हा जो मी अभ्यासक्रम करतो तो मात्र वास्ट आहे, त्यामुळं मला कमी वेळामध्ये खूप अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला माहीत पण असेल की कदाचित आंबेडकरांच्या बाबतीत ते अठरा अठरा तास त्यांनी अभ्यास केलेला आहे, ही काय गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. मग ती महिला म्हटली ठीक आहे, मग तुम्ही असं फक्त ब्रेडच, तर म्हटले माझ्याकडं दिवसभरातून फक्त खायला ब्रेड घेता येतच पैसे असतात. आणि ती म्हणली चला मी चहा देतो, कॉफी देतो तुम्हाला. आंबेडकर जायला तयार झाले, दोन तीन पावलंच टाकली त्यांनी, गेले ते तिच्यासोबत आणि लगेच थांबले की ते म्हणजे काय झालं, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्याकडे पैसे नाहीत, कॉफी प्यायला माझ्याकडे पैसे नाहीत. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जर असं कोणती एखादी स्त्री म्हणली चला चहा प्यायला जाऊ, तर मनुष्य कर्ज काढून त्याच्याशी ओळख पाडून चला आम्हाला कॉफी द्या म्हटलं असता, पण त्यांनी प्रांजळपणे कबूल केलं की माझ्याकडे पैसे नाहीत, मी नाही चहा. पण जेनिफरही तितकीच दिलदार स्वभावाची, ती म्हणले की कॉफीचं मी बिल देईल, त्यामुळं माझं काय दिवाळी निघणार नाही. ही गोष्ट तुम्ही कुठेही आंबेडकरांच्या चरित्रामध्ये बघाल तुम्हाला ती सापडेल. तर मी त्या मुलीला सांगितलं की ही गोष्ट तुझ्यासाठीच नव्हे, ही तुला कदाचित मार्गदर्शन पण ठरेल, परंतु तुझ्या मैत्रिणी तुला किती ॲरोगंट समजलं, मैत्रिणी तुला काही म्हणाल्या, मैत्रिणीशी नातं तोडायचं नाही, त्यांच्यापासून वेगळं राहायचं नाही, त्यांच्यामध्येच आपल्याला राहायचं आहे. आणि ती तिनं तसं वा सुरुवात केली. आज ती मैत्रिणीमध्ये पण फेमस आहे. मैत्रिणी म्हणजेच अत्यंत चांगल्या ह्याच्यातमध्ये आहे ती. तिनं आज जे यश मिळवलं त्या यशामुळं मला खरं तर एक तर भारावून गेलो मी त्या तिच्या यशामुळं. मी ज्या वेळेला तिचं अभ्यास वगैरे किंवा ते सगळं बघायचो ते मला असं वाटायचं की कदाचित ती पासष्ट सत्तर टक्केपर्यंतच जाईल, ह्या माझा कयास होता. कारण तिची भेट कदाचित एक दोन तीन भेट झाली असतील माझ्या, किंवा अभ्यासावर जास्त बोललं नव्हतं. मी फक्त माझ्या मिसेसला सांगायचो मुलगीवरती लक्ष ठेवा. अर्थात आमच्या मिसेस पण डी एड कॉलेजवरती टीचर आहेत, त्यांचा स्वभावही मला माहीत आहे. त्या सगळे विद्यार्थी त्यांना मुलासारखे आहेत, म्हणजे आमच्या मुलांसारखा जीव आम्ही जे जीव लावतो तेवढाच ते मुलांना हे करतात. त्यामुळे आणखी वेगळं सांगायची गरज नव्हती, परंतु स्पेशल मी त्या मुलीसाठी सांगितलं काय लागलं तर ती करत चल. आणि निकितानं त्या खरंच म्हणजे त्या गोष्टीचं चीज केलं. मला खूप अभिमान वाटतो तिचा. मी आज पण तिला सांगतो, आज पण मी तिला सांगतो की मी तिच्यासाठी वाटलं ते करायला तयार आहे. भक्कमपणे आम्ही दोघं तर तिच्या पाठीमागे आहे. फक्त तिनं तिचं जे करिअर आहे, तिचं जे तिनं काय निवडायचं आहे ते भक्कमपणे करावं, कारण तारुण्यसुलभ भावना.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.